नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? क्रिकेटचा मौसम रंगत आलेला आहे आणि तसा दुसरा एक मौसम रंगत आलेला आहे आणि तो म्हणजे आंब्याचा. आंब्याचा सीझन म्हणलं की कोकणाची आठवण येते. उकाडा वगैरे सोडा हो, या वेळेला म्हणलं आंब्याच्या सीझनमध्ये कोकणात जाऊया आणि म्हणून आत्ता मी कोकणाच्या वाटेवरती आहे. कोल्हापूर क्रॉस केलेला आहे आणि आम्ही गगनबावड्याच्या मस्तपैकी घाटातनं चाललेलो आहोत. हे बघा, गगनबावड्याचा झकास घाट लागलेला आहे आणि त्या ह्याच्यातनं हे करून आता कोकणात जायचे, देवगडच्या जवळच्या मोंड नावाच्या गावी. मोंड, तिथे आमचे मित्र आहेत शेखर बोडस, त्यांची आंब्याची बाग आम्ही बघणार आहोत. कारण गेले जवळजवळ 7-8 वर्ष बोडसांच्या बागेतलेच आंबे आम्ही खातो, त्यामुळे आता मस्तपैकी ती सफर करायची आपल्याला कोकणाची, आणि ते सुद्धा आंब्याच्या सीझन मधली. चला चला. पुण्या मुंबईमध्ये मी नक्कीच नाहीये, मी आत्ता आहे देवगड जवळच्या मोंड गावामध्ये. माझे स्नेही आहे इथे शेखर बोडस, सौ बोडस, नमस्कार.
नमस्कार.
आजच इथं आलोय आणि मुद्दाम कशा करता आलोय तुम्हाला माहिती आहे, आंब्याचा सीझन चालू आहे म्हणून मुद्दाम आलेलो आहे. छोटीशी बाग आहे यांची, आता ती बघायला चाललोय. चला, असा मौका मिळणार नाही आंब्याच्या सीझन मध्ये देवगडच्या हापूस आंब्याच्या बॅगेमध्ये. चला चला. गर्द वनराई, लाल माती आणि चिऱ्याची घरं, मोंडचं रूप हे असं आहे. तुम्हाला सांगून विश्वास बसणार नाही, परंतु करवंदाची जाळी जशी पसरलेली असते तसं या गावामध्ये फक्त आणि फक्त आंबे आहेत आणि हे गाव अप्रतिम आंब्यासाठीच प्रसिद्ध आहे. त्याच मोंड गावातनं आम्ही आता बागेकडे चाललोय. इथनं चालू होते आपली बाग.
हां, हो हो,
हा डोंगर, हा डोंगरच आहे म्हणजे.
हा डोंगरच आहे.
माझ्या तोंडाकडे नका हो बघू, माझ्या तोंडाकडे बघू नका, इकडं बघा. हे बघा, हे बघा, भरलेलं आहे, भरलेलं. आणि इथे सॉर्टिंग चालू आहे आणि मालक बसलेत बघा इथे, मालक. <laughs> हॅलो. आंब्याच्या सीझनमध्ये ह्या असे क्रेट्स तुम्हाला बघायला मिळतील मोंड आणि देवगड भागामध्ये. फार्म हाऊसेस असतात छानपैकी आणि इथं सगळी आंब्याची कामं केली जातात. श्री आणि सौ बोडस, अहो काय आहे काय हे?
ही आमची संपत्ती.
आमची संपत्ती आहे.
अरे देवा, हे तुम्ही बघताय का? अहो हो हो हो, बापरे, आकार तर दाखवा.
हा.
कळतोय तुम्हाला आकार? कळतोय तुम्हाला? बापरे, उगाच नाही म्हणत याला फळांचा राजा. हा तुम्ही आंबा बघताय, याचं वजन फक्त 75 ग्रॅम आहे आणि मग ते बदलत कसं जातं बघा. अरे दुप्पट झालं की रे. हा <laughs> तिप्पट. हे बघा, हे बघा, चौपट झालेला आहे. 300 ग्रॅम पर्यंत होतंय. आणि तुम्ही याला काय म्हणाल, जवळजवळ अर्धा किलोचा आंबा आहे हा. हा बघा, आकार तर बघा. क्या बात है मित्रा, क्या बात है, thank you. <laughs>
हो. दोन दोन ती एक दोन एकत्र ना.
एक दोन
भरभरून आंबे येत आहेत. हे पाहिलं का तुम्ही? भरभरून आंबे येत आहेत. काय वजन असेल याचा अंदाज आहे? या एका क्रेटचं वजन 25 किलो आणि या वाहून आणतायत.
25 किलो, 25 किलो आंबे असतात एका क्रेटमध्ये.
कमाल आहे, कमाल. बाप रे, पेटी भरून झालेली आहे.
आकार तर अरे भर की त्याला.
तो बसतच नाहीये तर त्याचं वजन अर्धा किलोचं आहे, त्याच्यामुळे तो ह्या साईजमध्येच बसत नाही कुठेच. साईजपेक्षा पण बाहेरची साईज आहे ही.
हा शुद्ध शुद्ध हापूस आंबा आहे, शुद्ध हापूस.
सगळ्यात जम्बो.
शेखर बोडस आपल्या सोबत आहेत. नमस्कार, कसे आहात तुम्ही?
नमस्कार काका.
किती आहेत एकूण? मी किती बाग आहे तुमची, केवढी मोठी बाग आहे?
आमची ही 20 एकरला आंबा लागवड आहे सगळे.
20 एकर.
हो.
किती झाडं असतील?
800 झाडं आहेत.
तुम्ही लावली होती?
ही आमच्या पणजोबांनी लावलेली.
काय त्यांचं नाव?
त्यांचं नाव वामन बोडस म्हणून.
ते पण पहिल्यापासून इथलेच रहिवासी होते?
ते पहिल्यापासून इथले रहिवासी नव्हते, ते मूळ गाव त्यांचं पडेल, तर तिकडनं इकडे आले उदरनिर्वाहासाठी आणि त्यांनी मग इथे दुकानचा तांदूळाचा व्यापार चालू केला आणि त्या व्यापारातून पैसे मिळवून ही बाग खरेदी केली त्यावेळी.
हा हा हा. मला एक सांगा
आणि त्यानंतर त्यांनी ती इथे सगळी रत्नागिरीतनं जाऊन कलमं नर्सरीतनं आणून लावली इथे आणि त्यांनी त्याची मेहनत घेऊन आता ही बाग उभी केलेली आहे त्यावेळी.
बोडस, मला एक सांगा, बलसाडला सुद्धा हापूस बनतो, बँगलोरला सुद्धा हापूस बनतो, असं काय या रत्नागिरी देवगड खास करून तुमच्या गावी मोंडमध्ये की इथल्या आंब्याला ती अवीट गोडी पण असते आणि त्याच्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे जो सुवास असतो तो युनिक आहे.
हां. हं. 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 हं.
काय याचं कारण आहे?
आमच्या इथे बागेच्या ह्या खालच्या साईडला समुद्राचं बॅकवॉटर आलेलं आहे, म्हणजे खाडी आहे.
हा हा
तर त्या खाडीकडनं जे वरती वारे येतात आणि त्या वाऱ्यातनं खाली माड आहे, माडाची बाग आहे, त्याच्यातनं जे वारे इकडनं ह्या जमिनीवर येतात डोंगराला, तर त्याच्यातनं एक प्रकारचा वाऱ्यातून त्या कलमांना खारी हवा मिळते आणि ती खारी हवा त्या कलमांना म्हणजे आंबे धरण्यासाठी किंवा त्याचा रंग, त्याच्यातली येणारी चव आणि त्याच्याशिवाय ही इथली जमीन, ही जमीन जी देवगडची आहे ती त्या आंब्याला आत्ताशी ह्या देवगड हापूसला पोषक आहे चांगली.
हा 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 हा.
म्हणजे त्याच्या जमिनीच्या गुणधर्मामुळे सुद्धा आंब्यातली चव वाढते, त्याला मोठा आकार येतो चांगला.
कारण आकार तर आम्ही पाहिला, रंगरूप आम्ही पाहिलेलं आहे, त्यामुळे हा युनिक आंबा असा मोंडचा होतो.
हां हां आहे. हां, धन्यवाद.
हा, धन्यवाद धन्यवाद. पुण्या मुंबईमध्ये जे घरी आंबे येतात ते बऱ्याचशा वेळेला बॉक्समध्ये येतात, परंतु खरा आंबा हा या अशा लाकडी पेटीमध्ये ठोकला जातो आणि त्याच्यानंतर या पेट्या बनवून त्या ट्रान्सपोर्टेशनलाही बऱ्या पडतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आंबा डॅमेज होत नाही, सुरक्षित वाहतूक होते.
सुरक्षित वाहतूक.
इकडे हे खड्डे का करून ठेवलेत?
ही आता इथे जी मोकळी जागा आहे ना, त्या ठिकाणी आम्हाला नवीन लागवड करायची, कलमांचीच लावणार आहे, पण आम्ही इथे पायरीचं झाड लावणार आहोत.
हां हां. कसली? हां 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 हां
त्यासाठी हा खड्डा मारला आहे. खड्ड्यात तिथे पालापाचोळा, काठ, या सुक्या वाळलेल्या फांद्या झाडाच्या टाकल्या आहेत.
हां
तिथे आता ते आम्ही जाळणार आहोत तो खड्डा, म्हणजे तिथल्या कीडमुंगी सगळं मरून जाईल, अळी वगैरे काय असले तर.
हां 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 हां
आणि पाऊस जेव्हा सुरू होतो त्यावेळी नर्सरीतनं नवीन रोपं आणून आम्ही आता इथे लावणार आहोत.
हां.
आणि हे बाहेरून कंपाऊंड अशासाठी केलं की पावसाळ्यात आमची ह्या बागेत गुरं असतात चरायला सोडलेली, तर ती गुरं हे झाड खाऊ नयेत म्हणून ते केलेलं आहे.
वा वा वा. हां हां हां. बर.
झाडं एकदा उंच होऊन गेली 10 फुटाच्या वरती की मग हे काढून टाकणार आम्ही.
चिंता नसते. काही छोटी झाडं, काही मध्यम झाडं आणि ह्यांच्याबरोबर हे आजोबा जणू काही आहेत. हे झाडांचे आजोबा आहेत. बोडस सांगतात त्यांच्या पणजोबांना सुद्धा कल्पना नाही की हे झाड किती साली लावलं गेलं असेल किंवा आलं असेल. विराट वृक्ष आहे हा आणि तो सुद्धा आंब्याचा. बघूनच समाधान वाटतं.
अहो काय Lele, झोपलात की काय?
पुण्यात आत्ता 40 डिग्रीपेक्षा जास्त आहे. कोकणात सुद्धा प्रचंड उकाडा आहे. पण विश्वास ठेवा माझ्यावरती, जेव्हा तुम्ही आंब्याच्या बागेमध्ये येतात आणि थोडंसं असं डोंगर उतारावरती ही आंब्याची झाडं असतात, हिरवीगार भरलेला वृक्ष, इथं एक कण उकडत नाही. मंद वारा असा खाडीच्या बाजूने येतोय. आजूबाजूला ही सगळी आंब्याची झाडं आहेत. एक बारीक मंद सुवास सुद्धा आहे. त्यामुळे प्लीज डिस्टर्ब करू नका.
ती बघा, ती तिकडे लांब खाडी दिसते खाली. त्या खाडीकडनं असे वारे आमच्या ह्या इकडच्या बागेकडे येतात वरती. त्या वाऱ्याचा मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ह्या झाडांना उपयोग होतो भरपूर.
खाडीचं खारं वारं नारळी पोफळीमधनं जेव्हा येऊन या डोंगर उतारावरच्या हापूस आंब्यांच्या झाडाला लागतं तेव्हा हा देवगड हापूस निसर्ग तयार करतो जणू काही.
हां,
चमत्कारच म्हणायला लागेल. बोडसांच्या बागेमध्ये बहुतांशी झाडं ही हापूस आंब्याची आहेत, परंतु इथं हे बघा, तुम्हाला रंगरूप किंचित वेगळं दिसेल. आंब्याला किंचित नाक आलेलं दिसेल. अर्थ साधा आहे, हे पायरी आंब्याचं झाड आहे. तुम्हाला म्हणून सांगतो, तुम्ही प्लीज कोणाला सांगू नका. महेंद्रसिंग धोनी म्हणतो, आम ये काट के खाने वाली बात ही नहीं है, चूस के खाने वाली बात है. म्हणून धोनीला पायरी आंबे मी दरवर्षी पाठवतो. जरा तयार झाले हे आंबे की धोनीपर्यंत नक्की पोचूयात. हे आहे देवगड मोंड गावाचं वैभव. खाडीचं पाणी गेलंय आणि त्याच्या दुतर्फा या अशा आमराया आहेत. विहंगम दृश्य आहे,
आणि काय विचार केला, पटकन वळण मी जात आणि त्यांनी काय दाखवलं पण नाही वळतोय म्हणून.
अप्रतिम.
कोकणात आलं, अमराईत आलं की असा मस्त गारवा असतो, छान वारं आलेलं असतं की माणूस कधी टेकून घोरायला लागतो कळत नाही. माणसांचं सोडा हो, झाडही मस्तपैकी असं मस्त पहुडलेलं आहे. हे बघा, छानपैकी आराम करतंय जणू काही. त्याचं कारण असं आहे की त्याला भारही खूप आहे. हा भार बघताय का तुम्ही? हा बघा, हा बघा आणि हा पण बघा. 20 पेक्षा जास्त एकराची बाग आहो तुमची बोडस, 800 कलम. कुठल्या झाडावरचे आंबे कधी काढायचे, याचे जास्त काढले गेले का, त्याचे लक्षात कसं ठेवता? काय इथे काय पुण्यात जशा पेठा आहेत तशी काय नावं दिलीत की काय तुम्ही?
होय काका, ह्या इकडच्या आमचा जो हा डोंगराचा वरचा परिसर आहे वरचा, तर त्या भागात वेगवेगळी आम्ही अशी नावं ठेवलीत, ती आमच्या सर्व कामगारांना, घरातल्या माणसांच्या आमच्या लक्षात असतात. आणि त्या त्या भागाची अशी नावं एक एवढा आता एक 10-15 एकरचा प्लॉट आहे तर त्याला 10-15 नावं ठेवलेली आहेत वेगवेगळ्या भागाला. आता ह्या आपण आत्ता इथे उभे आहोत हा डोंगराचा वरचा टापरीचा भाग, म्हणजे वरचा टॉप म्हणतो त्याला. त्यानंतर इकडच्या साईडची एक आहे ती ब्राह्मण देवाचं मंदिर आहे खाली, तिथे ती ब्राह्मण देवाची आड, त्या मधल्या मळ्यामधले एक सखल भाग. त्यानंतर एक पुढे गेल्यानंतर एक समोरचा एक मधला भाग आहे म्हणून त्याला एक मध्यभाग असा आम्ही तिथे म्हणतो. परत ह्या साईडला एक इथे चढून आपण आलो आत्ता, तिथे एक आड आहे, तिथे एक नाव आहे एक ठराविक यशाची आड म्हणून नाव म्हणतो. आणि त्यानंतर समोरच्या बाजून जिथनं आपण डोंगराला चढायला सुरुवात केली तो डोंगराचा पायथा तिकडचा, असा ह्या एवढ्या डोंगरालाच 7 ते 8 नावं आहेत. आणि त्या साईडला एकदम अशी डीप असा उतार आहे, तिथे घसारी म्हणतो त्याला. तर मग एखाद्या कामगाराला सांगितलं की बाबा टापरीला जा, की तो बरोबर ह्याच भागात येणार, किंवा ब्रह्मणदेवाच्या आडीत जा तिकडे म्हटलं की तो त्याच भागात जाऊन त्या कलमावरचे आंबे काढून येणार. अशी नावं ठेवल्यामुळे सोपं जातं आहे आम्हाला.
क्या बात आहे. <laughs> आणि डोंगर उतारावरती आपण आलेलो आहोत. इथं तर काही गाडी येणार नाही, काही नाही. आंब्याची वाहतूक कशी होते
डोक्याने <laughs> डोक्यावर ओझी घेऊन जातात क्रेटने.
म्हणजे? <laughs> इथनं खालपर्यंत?
हो,
बापरे.
क्रेट.
आणि एक एक क्रेट किती किलोचा?
एक एक क्रेट 25-30 किलोचा असतो.
बापरे. आणि ही झाडं ही तुमच्यासाठी फक्त झाडं नाही आहेत, तुमची मुलंच आहेत जणू काही, नाही का?
हो.
कशी कशी यांची निगा राखता, काय करता त्याच्यासाठी?
ह्या झाडांची निगा राखताना म्हणजे आत्ता हा आंबाचा सीझन आटपला की हा सर्व जो पालापाचोळा आपल्याला पडलेला इथे दिसतोय ना, तो सगळा आम्ही गोळा करतो.
हा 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 हा
म्हणजे प्रत्येक बाजू अशी जमीन ती झाडली जाते, वाढवण नसते, ते आम्ही हे बनवतो शिरडम काट्याचं, आणि ही सगळा पालापाचोळा ह्या कलमाच्या मुळात इथे करतो.
हम्म हम्म
आणि कलमांना इथे आम्ही सेंद्रिय खत म्हणून यावर्षी शेळीची लेंडी घेतली आहे विकत.
बरं
ती शेळीची लेंडी आणि शेणखत असं घालून झालं आहे ऑलरेडी ह्याच्यावर. तर 70% आम्ही सेंद्रिय खत वापरतो आणि 30% रासायनिक खत वापरतो.
बर बर बर.
आणि त्यानंतर ह्या झाडाला परत की वाळवी किंवा खोडकिडा लागू नये म्हणून एक कीटकनाशक आहे पावडर त्याची, ती मुळात अशी घालायला लागते, मग तो खोडकिडा मरतो. आणि त्यानंतर हा पालापाचोळा सगळा जो आत्ता गोळा केलेला असतो तो ह्या मुळात करून श्रावण महिन्यात त्याच्यावर थोडी थोडी त्या पालापाचोळ्यावर माती टाकतो. ती माती टाकल्यानंतर तो सगळा पालापाचोळा कुजून त्याचं चांगलं कंपोस्ट खत झाडाला होतं. आणि पांढऱ्या मुळ्यांची भरपूर वाढ झाल्यामुळे ह्या जर तुम्हाला आत्ता झाडावर एवढी पानं दिसत आहेत मोठी, ती त्याच्यामुळे आहेत की इथे सेंद्रिय कर्बाचं प्रमाण भरपूर आहे आमच्या जमिनीत.
हां हां. बर.
आणि त्यामुळे ही झाडाची पानं तुम्ही जर बघितलात तर एक एक हात लांबीची पानं आहेत मोठी मोठी.
हो हो हो.
आणि पानाची रुंदी आणि पानाचा थिकनेस म्हणजे जी पानाचा जो ब्लॅकनेस आहे, काळपटपणा आहे पानात, अन्न भरपूर तयार झालेलं आहे ह्या बाग आत्ता ह्या झाडातनं.
हां हां. बर बर.
तर ह्याच्यातनं आता उत्पन्न पुढच्या वर्षी घेण्यासाठी त्याला वेगवेगळी खतं द्यायला लागतात, मायक्रोन्युट्रिएंट द्यावं लागतं,
हां.
सेकंडरी खतं द्यायला लागतात, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर किंवा जी इतर सूक्ष्म अन्नद्रव्य ती सुद्धा खतं याच्यात घातली जातात एक वर्ष आड करून.
सीझनची सुरुवात कशी करता? पहिला आंबा काढताना काय करता?
पहिला आंबा काढतेवेळी काय करतो, हे झाड आता हे येऊन आमचे कामगार सगळे येऊन बघून जातात, आम्ही पण स्वतः मालक या झाडावर चढून बघतो आंबा तयार झाला आहे. पण तयार झाल्यानंतर आमच्या बागेत एक अशी आम्ही प्रथा ठेवली पहिल्यापासून की आमचे हे देवच आहेत झाडं म्हणजे, तर झाड हे देव समजून आम्ही त्या झाडाची विधिवत जशी घरी आम्ही देवांची पूजा करतो तशी या झाडाची पूजा करतो.
हां हां.
त्याला श्रीफळ अर्पण करून विडा, नारळ, सुपारी काय असेल, साखर पुड्यात ठेवून उदबत्ती, निरंजन लावून त्याची हळदी कुंकू लावून पूजा करून ती झाल्यानंतर सगळ्यांनी प्रसाद घेतल्यानंतर मग झाडावर चढून मी पहिले सुरुवातीला 2 आंबे तोडून देतो आणि मग कामगार आंबे तोडायला सुरुवात करतात. असं दरवर्षी सुरुवात करतो.
कशा या पद्धती सुंदर प्रकारे जपल्या जातात आणि म्हणूनच कोकणचं वैभव अजूनही टिकून आहे.
समोर बघा काय आहे ते आंबे. आवरला
झाड भरणं म्हणजे काय असतं फक्त तुम्ही बघा. देवा रे देवा, नजर ठरत नाही, अक्षरशः नजर ठरत नाही.
त्यांना ते फोन बिन ना सगळं जमले.
जमिनीची धूप होऊ नये म्हणून सगळा पाला पाचोळा हा छान पद्धतीने गोळा करून झाडाच्या मुळाशी टाकला जातो. हा खराटाही वेगळा आहे.
मजबूत काड्यांचा हा खराटा आहे. काय वेगानं आणि काय कौशल्यानं त्या सगळं नीट करतायत. हा हा, प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक कामामध्ये कला असते म्हणतात ना, ते बघितल्यावर कळतं. आपल्याला सुखासुखी आंबे खायला मिळतात, परंतु ते मशागत नीट ठेवून बागेची ते काढणं हे अत्यंत जिकरीचं, कष्टाचं असं काम आहे आणि कौशल्याचं पण.
हातात घेऊन बाहेर दाखव, त्यांका दाखव.
जाळीमध्ये मासा पकडावा तसा. किती मस्त.
इकडे पण आहे. हळूहळू.
वाव. उकाडा वगैरे विसरा हो, कोकणात आंब्याच्या सीझनमध्ये जरूर या, कारण हे जे कोकणचं वैभव आहे हे सांगून तुम्हाला कळणार नाही. बॉक्समध्ये तुम्हाला चांगला हापूस आंबा दिसला तर मन हरखून जातं, पण ज्या वेळेला तुम्ही आमराईत येता आणि ते सुद्धा या इतक्या सुंदर आमराईत, बोडसांनी इतकी सुंदर बाग ठेवलेली आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, असं बघायची गरज नाही आंब्याकरता, असं बघायची गरज आहे. तुम्ही म्हणाले काय बघतो, या इकडे, खोटं बोलत नाही, हे बघताय तुम्ही, हे बघा, हे बघा. म्हणून सांगतो, ताटातल्या आंब्यांचा विचार करू नका, आमराईत या आणि त्याच्याकरता कोकणाला आंब्याच्या सीझनमध्ये भेट द्या. Sunandan Lele, Mond village, Devgad.